मासा 15 रुपया असा आहे साचराणे फाळ्याशरा फाळ्याणे वैलोई नामदेव लवकर सुरुवात करतो नंदुरूण आहे नंदुरूण आहे माहे ये ये आता हादुर शरीर शरीर आता कुठली कमेटी कुठली शरीर शरीर आता अरे आम्ही गाडा पाडून बाऊ ला लवकर आगे तो बाल्गा, आगे तो बाल्गा। अरे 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 वही शरीफ शरीफ तो आता। आगे में भी चलेगा। आगे तो आज़मा वार।